राजा परीक्षित जो अभिमन्यूचा मुलगा होता, देवी पुराणात उल्लेख केल्यानुसार त्याच्या शेवटच्या काळात द्वापारयुग संपून कलियुगाला सुरुवात झाली. परीक्षितला कलीवर खूप राग आला आणि तो कलीला दंड देण्यासाठी त्याच्या मागे लागला. पुढे कलीने परीक्षितसमोर दयायाचना केली, त्यामुळे परीक्षितने कलीला राहायला जुवा, काम, क्रोध, मद्य, स्वर्ण आणि हिंसा या जागा सांगितल्या. परीक्षित राजाचा मुकुट सोन्याचा होता, त्यामुळे कलीने राजाच्या मुकुटात प्रवेश केला. एका दिवशी परीक्षित शिकारीसाठी गेले आणि हरणामागे लागले. काही वेळात हरिण दिसेनासे झाले. तिथे ऋषी शमिकाचे आश्रम होते. शमिकाला परीक्षितने हरणाविषयी विचारले. शमिक त्यावेळी मौन साधनेत होते, त्यामुळे चिडून परीक्षितने त्यांच्या गळ्यात मेलेला साप टाकला. त्यामुळे शमिकचा मुलगा ऋषिशृंगीने परीक्षितला सापाच्या दंशाने मरशील असा शाप दिला. पुढे परीक्षित महालातच सुरक्षित राहू लागले. एक फळ खात असताना त्यातून परीक्षितला सर्पदंश झाला आणि त्याचा मृत्यू झाला. परीक्षितच्या मृत्यूनंतर कलीला रान मोकळं मिळालं आणि तो फोफावत गेला आणि पुढे तीस शासक झाला आणि अशा रीतीने कलियुगाला सुरुवात झाली.